जरा कुठे इसर पडला तवर येतंय कुणीतरी. ते बघ आलंच. मुडद.
ताई, मी पंकजा, खासदार कोंडे पाटलांची मुलगी. मला हे सर्व कालच कळलं. मी मुंबईत होते. झालं गेलं सगळं विसरून जा. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. तुमच्या मुलाच्या शिक्षणाचा खर्चही आम्ही करू.
ए बये, तुला भारी आलाय कळवळा जणू. नवरा माझा गेलाय, त्याचं दुखणं मला हाय. तुला काय समजणार ग नवरा मेल्याचं दुखणं? माझा नवरा अडचणीत होता तेव्हा कुणी बी आला नाही. आता बरं समजाच पुळका आला त्यो. आमच्यावर डोंगर कोसळलाय आणि तुम्ही फोटो काढता व्हय र? जरा तर लाज धरा की.
हे सगळं कळतंय मला. माणुसकी या नात्यानेच मी इथवर आली आहे.
माणूस की वा, गपडा माराय तुम्ही समजा एकदम पटाईत आहेत. आम्हा शेतकऱ्यांवर दुष्काळानं कसलं संकट कोसळवलंय तुम्हासनी नाही समजणार. माझा धनी होता तेव्हा कुणी बी आला नाहीत, आणि आता तो मेल्यावर कावळ्यासारखा चोची मारायला आला होय ना.
अहो वहिनी, पंकजाताई खरंच तुमचं दुःख हलकं करायला आल्यात.
काय दुःख हलकं करायला आलात? शेतकऱ्याचं दुखणं जाणायचं असेल तर त्याच्या घरात जन्माला यावं लागतं, खासदाराच्या घरात नाही.
मी खासदाराच्या घरात जन्माला आले ह्यात माझा काय दोष? ताई, मी तर तुमचं दुःख जाणून घेण्यासाठी इथवर आले होते आणि तुम्ही मात्र.
शेतकऱ्याचं दुखणं समजून घ्यायचं असेल ना तर आधी एखाद्या शेतकऱ्याची बायको होऊन बघ. तू जेव्हा शेतात राबशील ना तेव्हा तुला समजल कष्ट कसं करायचं असतं या. आणि किती बी काबाड कष्ट करून शेतातनं काहीच मिळत नाही ना, तेव्हा खरं दुखणं समजल तुला. हे असं भेटाया येऊन आसव पुसून गरिबाची थट्टा करू नका. अस्सल हिंमत तर शेतकऱ्याची बायको होऊन बघ, शेतकऱ्याची बायको. आणि तुम्ही र आ कुणी बी मंत्री संत्री आला की ही तुमची नरसाळ घेऊन त्यांच्या माग माग टपकता. तुम्हाला बी काय तर मिळत असेलच की, तेव्हा तर तुमची लगीन घाई चालू असती या. त्याच्या आधी कुठं गेली होती रे तुमची नरसाळी? गरीबाच्या घरात मुर्दा पडला तरी तो टीव्हीवर दाखवायला लगेच तयार. माझा धनी पैकासाठी दारोदार भटकत होता तेव्हा कुठं गेला होता रे समधी?
खरं आहे तुमचं. खरं तर शेतकरी अडचणीत असतानाच त्याला मदत मिळायला हवी. ही आपल्याकडची सिस्टीमच पूर्ण चुकीची आहे.
ए सिस्टीमवाली, ती बदलायची तवा बदला, पर आधी माझ्या घरात ना चालती वा.
दुखणं आमचं आहे, ते भोगाय आम्ही खंबीर आहोत. पर मेहरबानी करून निघून जावा माझ्या घरातनं.
आपण बघताय खासदार कोंडे पाटील यांच्या मुलीला कसं एका आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांच्या रोषाला सामोरं जावं.
झालं समाधान तुमचं? एका गावंढळ बाईने मीडिया समोर माझा अपमान केला.
कधी थांबणार आहेत आपल्या देशामध्ये आत्महत्या? सगळं घडून गेल्यावर जागं होणार हे
खाली बस.
हं.
सरकार.
<laughs> अगं अशा क्षुल्लक गोष्टीवरनं एवढी चिडचिड करायची नसते.
पण असा अपमान केल्यापेक्षा एखादा जॉब केलेला बरा.
अगं असे अपमान वारंवार होणार आता, त्याची सवय करून घ्यायला लागेल तुला.
अहो पण पप्पा, त्या बाईने माझा एवढा अपमान केला.
हो बेटा, मी हे काय असतं ना हे सगळं तुला निवांतपणे समजावून सांगेन. हम्म, तू एक काम कर, तू आता फ्रेश हो, जा म्हणतो ना.
हं.
Good girl. <laughs>
ए बये, तुला भारी आलाय कळवळा जणू. नवरा माझा गेलाय, त्याचं दुखणं मला हाय. तुला काय समजणार का नवरा मेल्याचं दुखणं? हे असं भेटाया येऊन आसव पुसून गरीबाची थट्टा करू नका. असल हिंमत तर शेतकऱ्याची बायको होऊन बघ. शेतकऱ्याची बायको, शेतकऱ्याची बायको, बायको, बायको.
खरंच मी एखाद्या शेतकऱ्याच्या घरात जन्माला आले असते तर किती बरं झालं असतं. निदान त्यांच्या व्यथा तरी जाणता आल्या असत्या. त्या अनपढ बाईचं खरं दुखणं तरी समजलं असतं. पंकजा, खरोखरच तुला मीडिया पुढे झालेल्या अपमानाचा बदला घ्यायचा असेल तर शेतकऱ्याची बायको होता आलं नाही तरी निदान त्यांच्या घरी राहून त्यांच्या वेदना तरी जाणून घेता येतील. निदान त्या जाणून घेण्याचा प्रयत्न तरी कर. तुझ्या एम एस डब्ल्यूच्या डिग्रीचा ग्रामीण भागातील लोकांना फायदा तरी कधी होणार? हीच संधी आहे तुझ्या डिग्रीच्या ज्ञानाचा उपयोजन करण्याची.
महेश, हे बघ बाबा, आता तुलाच सगळं पाहायचं आहे. आम्ही काय आज आहे उद्या नाही. काय ग, हा दिसत नाही, कुठे गेलाय?
ती शेजारची नंदा नाही का, तिची बहीण आणि भाचरे आलेत, खेळायला गेलाय त्यांच्यासोबत.
हो, अच्छा अच्छा.
आजपासून मी इथेच राहणार आहे.
कशापायी बापांना घरात हकललं तर नाही नव?
शेतकऱ्यांची दुःख जाणून घ्यायची असतील तर शेतकऱ्याच्या घरी जन्माला यावं लागतं. शेतकऱ्यांच्या घरी जन्माला नाही येता आलं तरी निदान त्यांच्या घरी राहून तरी त्यांची दुःख जाणून घ्यायचीत म्हणून मी इथवर आली आहे.
पर आमच्याच घरात कशापायी?
कारण माझे कान याच घरात उघडलेत ना. हवं तर मी तुमच्या दिराची बायको होते, पण मी याच घरात राहणार.
पोरी, त्या दिवशी रागाच्या भरात बोलली असन मी, त्याचं एवढं मनाला लागून घेऊ नगस.
तुम्ही काही काळजी करू नका. माझ्या वाटणीला येतील ती सर्व कामं करायला तयार आहे मी.
पोरी, तू चांगली शिकलेली सवरलेली चांगल्या घराण्यातली मुलगी आहे.
अगं पोरी, कशाला गरिबीची परीक्षा घेतीयास?
मॅडम, गरिबीची आणि विषाची चव माणसाने घेऊ नये. एक वेळ विषाची चव परवडली, कारण त्यात पटकन मरण येत. पण गरिबीत गरिबीत रोज रोज मारावं लागतं.
मलाही रोज रोज मरायला आवडेल, पण मी इथेच राहणार, अगदी तुमची हरकत असली तरीही.
आता तुझा हटच असेल तर राहा बाई, आम्ही तर काय म्हणणार.
हे बघ, तू आधी विचार कर. आम्हाला स्वतःला इथे सगळ्यांना जेवणाचं सुद्धा वांद आहे, आणि तू तर एवढी मोठी शिकलेली सवरलेली इतक्या मोठ्या घराण्यातली, तुला हे सगळं जमायचं नाही गरिबीत राहण्याचं.
बाबा, तुम्ही काही काळजी करू नका. तुम्ही जे खाल तेच मीही खाईन. मोबदल्यात तुम्ही जे सांगाल ते सर्व काम करण्याच्या तयारीनंच मी इथवर आली आहे.
चल ये बॅग घेऊन आत.
होय रे संप्या, अरे ते खासदाराची पोरगी आपल्या महेशरावच्या घरात आली होय.
काय म्हणतो? हां.
अरे काय खरंय काय हे?
अरे अरे संजया, तुळसावरनं त्याची फजिती केली नव, त्याचाच वासपा काढायला नसेल कशावरून?
हा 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 ते अगदी बरोबर आहे.
हा
काय अरे आपलं कसं आहे माहिती आहे काय?
हा.
बराबर बराबर, या पोरींचा काय भरोसा नसतोय.
अरे ते काय बी असू दे संजय, अरे महेशरावची मजा आहे गाड्या.
हा
ए पोपट्या,
अरे मग
आता
लय पोपटाने बोलू नकस.
हा
ए महेश तुमच्यासारखा उंडका नाही काय रे? दुसऱ्यांच्या पोरीबाळीबद्दल वंगाळ बोलायला तुम्हाला काय शरम आहे का नाही?
आओ
हा ए संजया, तिकडं म्हातारी चित्रबांना पाणी दावा, आडाचं पाणी शिंदी आणि तू इथं सळका मारीत बसलाय काय?
हा
चल हातभार लाव जा. माझं थोबाड काय बघत बसलाय? हा जा उद्योगाला लागा.
ए म्हाताऱ्याच्या, अरे स्वतःची पोर ऐकत नाही आणि आमच्यावर रुबाब धावता या.
हा हा.
काय म्हणला ते?
पळा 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 पळा.
B for ball,
पोळ्या बी झाल्या आणि भाजी बी करून ठेवली या.
E for elephant.
Sonu जेवून घ्या, नव्या पाहुणेला भूक लागली असेल. हा जेवून घ्या. बारीकराव या, तुम्ही पण या जेवायला. घे पोरी, पोरी घे, घ्या चला. हा
<laughs>
बसा, वाडा यासनी. घे पोरी, सुरू कर.
तू घे ना वहिनी.
म्या बसते मागावून.
पोरी, आम्हा हे गरीबा घरचं जेवण तुला नाही गोड लागणार.
खूपच छान जेवण आहे. चुलीवरचं जेवण मी पहिल्यांदाच खातीये,
त्याचं काय मॅडम, तुमच्या डायनिंग टेबलवरच्या वेगवेगळ्या डिशेसची चव आमच्यासारख्या गरिबाच्या चुलीला नसली ना तरी माया आणि ममतेचा आस्वाद चाखण्याची सोय मात्र आमच्यासारख्या गरिबाच्या घरीच असते.
म्हणूनच तर मी इथवर आलीये.
पोरी झोप चल.
हम्म.
हे घे बुरनुस.
हम्म.
काय महेश, काय म्हणतात मॅडम? खासदारची पोरगी तुझ्याच राहायला आली आहे. आम्हाला कळलं तुझ्याबरोबर लग्न करणार आहे म्हणे.
हा, हा.
हा?
अरे कशाचं लग्न करते रे, दोन दिवसात वैतागल बघ.
अरे पण लेका तिनं पण केला या तुझ्या बरोबरच लगीन करणार म्हणून.
हा.
अरे सगळ्या गावात चर्चा आहे ना.
इलेक्शन जवळ आलंय, इलेक्शनसाठी सगळा स्टंट चाललाय तिचा. आठ दिवसात वैतागून पळून जाईल बघ ती.
अरे पण तिने तिचा पण पूर्ण केला तर ती चंगळच आहे.
हा.
हम्म. अरे या मोठ्या बापाच्या पोरी स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी कुठल्या हद्दीला जातात या, काही करायला तयार असतात.
अरे तू काय बी म्हण, तुझी गड्या मज्जाच आहे बघ.
हम्म, कळल कळल, घोडा मैदान दूर नाही, कळल तुला. खासदार कोंडे पाटलाची पोरगी आहे, शिवाय तिने एम एस डब्ल्यू केलं.
एम एस ते आणि काय असतं या?
एम एस डब्ल्यू म्हणजे मास्टर ऑफ सोशल वर्क. नाही समजलं? समाजसेवा करण्याचा अभ्यास केलाय तिने. हा
अरे कशाला आपल्या भागातली डोंबलाच शाळा शिक्षण घ्यायला येते होय? हा?
येईल ना तिला बहुतेक आपल्या दुष्काळी भागातल्या गावावर प्रबंध लिहायचा असेल. हा
प्रबंध
आता प्रबंध म्हणून काही विचारू नको. हा
नाही.
नाही.
ते किती वाढलंय ते का पजाचा ना कधीतरी. चल येतो मी.
हा, हा.
हं? हं.
आई, हे घे पाणी.
आ अरे तेवढी आंघोळ करून घ्या की, जा. हा
होय होय.
झाली झोप?
हो, अ, मला थोडं जायचं होतं.
आ जा की पलीकडच्या वगळीत.
व्हॉट? वगळ म्हणजे?
वगळ म्हणजे माहित नाही वय?
नाही.
काय म्हणावं आजकालच्या पोरी. नंदे, ए नंदे, तेवढं तिला वगळीत घेऊन जा.
काय ग? हा.
जा दावलती.
हं.
काय म्हणावं आजकालच्या पोरीसनी, दिस माथ्यावर येस तर झोपत्यात आणि माणसं कामाला जायच्या वक्ताला उठत्यात. अजबच कारभार म्हणायचा.
Hello,
Good morning पप्पा.
very good morning, same to you बेटा. कशी आहेस तू? छान छान. इकडे ये बरं निघून.
नो पप्पा, आत्ता कुठं मी या घरात रमतीये. लोक गरीब आहेत पण मनाने खूप प्रेमळ आहेत. आणि माणुसकी शिकावी तर अशाच गरिबांकडून.
अगं हो बेटा, पण आपलं टार्गेट विधानसभा आहे, लक्षात आहे ना तुझ्या?
नो पप्पा, हे गाव मी दत्तक घेणार आहे आणि माझ्या एम एस डब्ल्यूचं चीज पण मी याच गावातून करायला सुरुवात करणार आहे. अहो तुम्हाला माहिती आहे का, या लोकांकडे साधा शौचालय नाहीये आणि म्हणूनच मी म्हादबाच्या घरी आजपासून शौचालय आणि बाथरूम बांधायला सुरुवात करतेय.
अगं हो ना, तू सगळं कर. अरे हो, <laughs> तुला एक गुड न्यूज द्यायची राहूनच गेली.
कोणती?
तुझं तिकीट, हा तुझं तिकीट कन्फर्म झालंय.
विधानसभेचं?
<laughs> हा, आता एक दोन दिवसात ते जाहीर होईलच, त्यामुळं तुला यावंच लागेल.
काही झालं तरी मी हे गाव इथली सर्व कामं झाल्याशिवाय सोडणार नाही आणि निवडणूकही याच गावातून लढवणार आहे.
कसं शक्य आहे बेटा? अगं पक्षाध्यक्ष आता दोन सभा घेणार आहेत तुझ्यासाठी. तुला काहीही करून हे मॅनेज करावंच लागेल, यावंच लागेल तुला.
Don't worry, I will manage it. हां, तिकडे लोक आले असतील, मला जावं लागेल. बाय पप्पा. वाळू पूर्ण चाळा आणि त्यात सिमेंट टाकून पूर्ण भरून घ्या.
काय मॅडम, इथं एक शौचालय बांधून संपूर्ण गावाची सुधारणा नाही होणार आहे. या गावामध्ये निम्म्याहून अधिक लोकांकडे शौचालय नाहीये. तुम्ही तर संपूर्ण गावाची सुधारणा करण्याची भाषा करत होता, विसरलात.
आहे माझ्या लक्षात. हा सगळा गावच निर्मल करणार आहे मी, पण त्याची सुरुवात मी इथूनच करतेय. थोड्याच दिवसात सगळा गाव निर्मल झालेला दिसेल. या गावातली सर्व भौतिक कामही मलाच पूर्ण करायची आहेत.
चला न्याहारी करून घ्या.
नाही ताई, मला शेतात जायचंय.
पर शेतात कशा पायी? सारं शेत ओसाड पडलं या आणि लाई लांबी आहे.
महेश घेऊन जाईल ना सायकलवरून.
आणि शेतात जाऊन काय करायचं मॅडम, ढेकळं फोडायची?
आता हे तिथे गेल्याशिवाय कसं कळणार? तू सायकल काढ, आपण जाऊयात.
बारीकराव, ती म्हणतीये नव, जावा घेऊन.
अगं पण वहिनी,
जा म्हणती ना, जावा.
तू तर काय पण कामाला लावत असते.
जा पोरी.
हो.
आता चला.
हम्म.
ही आमची शेती.
अरे, ही कसली शेती? हे तर उजाड माळरान आहे. काय रे महेश, ही शेतं पहिल्यापासनं अशीच पडीक आहेत का? तुम्ही यात काहीच पिकवत नाही?
या शेतामध्ये द्राक्षाची बाग होती. अवकाळी पावसाने तर त्याची वाटच लावली आणि तीन वर्षाच्या दुष्काळाने तर सगळी राखच केली. त्या बांधाच्या पलीकडे शेत दिसतंय ना, तिथे ज्वारी, गहू, अधूनमधून कांदा घ्यायचा आमचा दादा.
ओ I C. म्हणजे दुष्काळाने सारी शेती ओस पडली तर, आणि पाण्याविनाही. आणि तू मला मॅडम मॅडम नको म्हणत जाऊ, तू मला नावानेच हाक मार.
मॅडम, अहो तुम्हाला नावाने हाक मारणं थोडं ऑड वाटतं.
पुन्हा तसंच.
सॉरी, पण
पण वगैरे काही नाही हां. You just call me only Pankaja.
Yes, I will try. Pankaja.
Thanks. Just one minute हां.
साहेब, ताईंचा फोन.
बोल बेटा.
हां, एक गाडी पाठवता का?
गाडी पाठवू? अगं ठीक आहे, पाठवतो.
May I come in sir?
Oh yes, please come in. Have a seat.
नमस्कार.
बोला, काय काम होतं?
तसं महत्त्वाचं असं काही नव्हतं, पण परवा मी तुमच्याशी फोनवर बोलले, त्या संदर्भातच थोडी चौकशी करायची होती म्हणून आले होते.
महादेव पवाराची फाईल सबमिट झालेली आहे, आठ दिवसात क्लिअर होईल.
आणि हो, महत्त्वाचं दुसरं काम असं होतं की यलमरवाडीत पाणलोट आणि जलसंधारणाची कामं सुरू करायची आहेत. त्या बाबतीत आपलं थोडं मार्गदर्शन हवं होतं.
Why not, sure. उद्याच नियोजन समितीची बैठक आहे, त्यात तरतूद करू. पण मॅडम, आचारसंहिता केव्हाही लागू शकते, त्यामुळे कार्यवाही तातडीनं व्हायला हवी.
तुम्ही त्याची चिंता करू नका, मी स्वतः त्याच्यामध्ये जातीने लक्ष घालणार आहे.
नाले आणि बंधाऱ्यासाठी त्वरित निधी उपलब्ध करून देतो. कालच कॅबिनेटची मीटिंग झालेली आहे आणि शासनाने निधीचीही व्यवस्था करून दिलेली आहे.
Thanks. आणि हो, ती महत्वाची फाईल जरा लवकर चेक करा प्लीज.
होय, त्याची चिंता करू नका, ते काम तातडीनं होईल.
अरे कुणी आहे का घरात?
कोण हाय?
दुसरं कोण असणार आहे? आम्हीच आहे.
आली आली.
राम राम वहिनी. अहो आम्हीच आहे, दुसरं कोण असणार? अरे सांगू का वहिनी, महात्मा गेला, लई वंगाळ झालं आम्हाला, तर लई दुःख झालं तुम्हाला सांगतो, लई वाईट वाटलं आम्हाला. राम राम. पण आता करणार काय? देवाच्या मनात काय येतं ते तुम्हाला आम्हाला थोडी ठाऊक असणार आहे. देवाच्या मनात आलं, त्यांनी तसं घडवलं. त्याच्या मनात काय येतं काय नाही त्याचं त्यालाच ठाऊक.
उडद्या, तुझ्यामुळं माझा मालक गेला आणि वर तोंड करून बोलतोस वैर, जरा तर लाज बाळग.
आता बघा या गोष्टीला काय अर्थ आहे का? मला लाज धरायला सांगते वहिनी? आम्ही लाज धरली तर आमच्या धंद्याचं कसं होणार? हं? धंदा चालवायला लागतोय, लाज धरून पोराबाळांचं पोट कसं भरायचं? कळलं काय? हे बघा, महात्मा गेला, वंगाळ झाला, आम्हाला मान्य आहे, पण सरकारनं तुम्हाला हल्ली भरपूर मदत केली म्हण, अगदी पोट भरूस तर मदत केली. <laughs> या गरीबाच्या पोटाकडे बी बघा की जरा. हं? अवय लाज लज्जा थोडी बाजूला ठेवा आणि आमचं देणं काय असेल ते देऊन टाका.
वहिनी, गुमान पैक टाका.
अगं अशी
नाहीतर
नाहीतर काय काय करताल र मुडद्यानो?
ए, कुणाला मुडद्या म्हणतीस?
तुला तुला म्हणते म्या.
हा.
चला रे, घरात जे सामान आहे समद बाहेर काढा.
हम्म
घरावर कब्जा करू, त्याशिवाय पैक वसूल व्हायचं नाहीत.
अंगाशी
हा.
सावकार, अजून तुमचा माज गेला नाही वाटतं.
महेशराव, हम्म जोरात आहे गाडी. अरे बघितलं का, खासदाराची पोरगी बरोबर आहे म्हणून जीप सुटलेली आहे. पण लक्षात ठेवा, वसुली काही चुकायची नाही. हा,
नाहीतर नाहीतर काय करणार?
हे बघा महेशराव, मला भांडण तंटा अजिबात करायचं नाही. माझं आपलं सरळ साधं म्हणणं आहे, जे काय उधारी वसुली असेल ते देऊन टाका. तुम्ही मोकळं आम्ही मोकळं, नाही कराय.
हो हो. गप गुमान निघा, नाहीतर लय महागात पडल.
हो महेशराव, हे बघा, मी काही केलं तरी वसुली काही चुकणार नाही, सांगून ठेवतो. हा
का सावकारीचा खूप माज आलाय वाटतं. सावकारीचा लायसन आहे का?
हा
आणि तुम्हाला माहिती आहे ना, सावकारी कायद्याने गुन्हा आहे.
हो बाई, हे बघा, बाई माणूस म्हणून आम्ही आदर करतो, याचा अर्थ असा नाही हो तुम्ही डोक्यावरच बसायचं एकदम. हा, याला काय अर्थ आहे का? आणि काय हो? कायद्याचं भ्या कोणाला दाखवता तुम्ही? हे इथं कायदा खिशात घालून फिरतो मी.
हम्म, ठीक आहे.
हा
Hello, police station?
आयला.
हां, मी यलमरवाडीतून पंकजा कोंडे पाटील बोलतीये. हां, सावकारी विरुद्ध एक गुन्हा नोंद करायचा होता. इथे गोरगरिबांचं शोषण चाललंय सावकाराकडून. हां, या सावकारी पाशातून शेतकऱ्यांना वाचवण्यासाठीच आबांनी कायदा आणला, पण या कायद्याला देखील तुम्ही लोकांनी धाब्यावर बसवलं. ताबडतोब या सावकाराला अटक झाली पाहिजे. ठीक आहे.
ठीक आहे, आत्ता जातो, पण महेशराव लक्षात ठेवा, उधारी चुकायची नाही. बघून घेईन, देणं तर तुमच्या बापाला चुकायचं नाही. ए, चला रे, चला लवकर.
ए चला बघून घेतो.
तुला बघतोच.